जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak अकरावा भीमदशक समास चौथा सार विवेक निरूपण नाम। श्रीराम समर्थ। ब्रह्म म्हणजे निराकार, गगनासारिखा विचार, विकार नाही निर्विकार तेची ब्रह्म। ब्रह्म म्हणजे निश्चळ, अंतरात्मा तो चंचळ, द्रष्टा साक्षी केवळ बोलिजे तया। तो अंतरात्मा म्हणजे देव, त्याचा चंचळ स्वभाव, पाळीत आहे सकळ जीव अंतरी वसोनी। त्या वेगळे जड पदार्थ, तेणे विण देह व्यर्थ, तेणेची कळे परमार्थ सकळ काही। कर्ममार्ग उपासना मार्ग, ज्ञानमार्ग सिद्धांत मार्ग, प्रवृत्ती मार्ग निवृत्ती मार्ग देवची चालवी। चंचळे विण निश्चळ कळेना, चंचळ तरी स्थिरावेना, ऐसे हे विचार नाना बरे पहा। चंचळ निश्चळाची संधी, तेथे भांबावते बुद्धी, कर्म मार्गाची जे विधी ते मग ऐलीकडे। देव या सकळांचे मूळ, देवास मूळ ना डाळ, परब्रह्म ते निश्चळ निर्विकारी। निर्विकारी आणि विकारी, एक म्हणेल तो भिकारी, विचाराची होते वारी देखत देखता। सकळ परमार्थास मूळ, पंचीकरण महावाक्य केवळ, तेची करावे प्रांजळ पुन्हा पुन्हा। पहिला देह स्थूळकाया, आठवा देह मूळमाया, अष्टदेह निर्शलिया विकार कैचा। या कारणे विकारी, साचा ऐसी बाजीगरी, एक समजे एक खरी मानित आहे। उत्पत्ती स्थिती संहार, या वेगळा निर्विकार, कळायासाठी सारा सार विचार केला। सार असार दोन्ही एक, तेथे कैचा उरला विवेक, परीक्षा नेणती रंक पापी करंटे। जो एकची विस्तारला, तो अंतरात्मा बोलिला, नाना विकारी विकारला निर्विकारी नव्हे।
ऐसे प्रगटची आहे, आपुल्या प्रत्यये पाहे, काय राहे काय न राहे हे कळेना. जे अखंड होत जाते, जे सर्वदा संहारते, रोकडे प्रचितीस येते जनामध्ये. एक रडे एक चरफडी, एकांची धरी नरडी, एकमेका झोंबती बराडी, दुक्कळले जैसे. नाही न्याय नाही नीती, ऐसे लोक वर्तती, आणि अवघेच सार म्हणती विवेकहीन. धोंडे सांडून सोने घ्यावे, माती सांडून अन्न खावे, आणि अवघेची सार म्हणावे बाष्कळपणे. म्हणून हा विचार करावा, सत्यमार्ग तोची धरावा, लाभ जाणून घ्यावा विवेकाचा. सारगार एकची सरी, तेथे परीक्षेस कैसी उरी, या कारणे चतुरी परीक्षा करावी. जेथे परीक्षेचा अभाव, तेथे दे घाव गे घाव, सगट सारिका स्वभाव लौंदपणाचा. घेव ये तेची घ्यावे, घेव न ये ते सांडावे, उच नीच ओळखावे त्या नाव ज्ञान. संसार सांतेस आले, एक लाभे अमर झाले, एक ते करंटे ठकले मुद्दल गेले. जाणत्याने ऐसे न करावे, सार तेची शोधून घ्यावे, असार ते जाणून त्यागावे वमन जैसे. ते वमन करी प्राशन, तरी ते श्वानाचे लक्षण, ते ते सुचिष्मंत ब्राह्मण काय करी. जेही जैसे संचित केले, तयांस तैसेची घडले, जे अभ्यासी पडोन जडले ते तो सुटेना. एक दिव्यान्ने भक्षिती, एक विष्ठा सावडिती, आपुल्या वडिलांचा घेती साभिमान. असो विवेके वीण, बोलणे तितुका सीण, कोणी एके श्रवण मनन केलेची करावे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सार विवेक निरूपण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.